आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
जामनेर शहरात भाजपा नेत्याला मारहाणीचा प्रकार, 6 आरोपींपैकी 4 अटकेत, 2 फरार. पोस्को गुन्ह्यात न्यायालयाकडून पोलीस प्रशासनावर ताशेरे. नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर शहर पुन्हा एकदा गोंधळाच्या झडक्यात सापडले आहे. भाजपा पदाधिकारी आणि पंचायत समितीचे माजी सभापती नवलसिंग पाटील यांना मारहाण केल्याप्रकरणी 6 जणांवर गुन्हा दाखल झाला असून यापैकी 4 जणांना अटक करण्यात आली आहे. ही घटना 5 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास शर्मा जनरल स्टोअरजवळ घडली, जेव्हा नवलसिंग पाटील हे इतर पक्ष पदाधिकाऱ्यांसोबत आले असता यावेळी गवळी कुटुंबातील आरोपींशी वाद झाला आणि त्यांचे रूपांतर थेट मारहाणीत झाले. हल्ल्यादरम्यान नवलसिंग पाटील यांनी ब्रेसलेट आणि गळ्यातील चेन हिसकावण्यात आली असल्याची माहिती FIRमध्ये नवलसिंग पाटील यांनी नमूद करण्यात आली आहे. फिर्यादीनुसार पाटील यांच्या पुतणीचा पाठलाग केल्याचा आरोप निकेत कडू गोपाळ यांच्यावर ठेवण्यात आला होता. त्यावरून त्यांच्यावर पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र न्यायालयात आज दुपारी निकेत गोपाळ सह 3 आरोपींना हजर करण्यात आल्यानंतर पीडित मुलीचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असल्याचे स्पष्ट झाल्याने न्यायालयाने पोलीस तपासावर गंभीर ताशेरे ओढले आहे आणि पोस्को अंतर्गत गुन्हा रद्द करण्यात आला आहे. जामनेर पोलीस निरीक्षक कासार साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात 6 आरोपींपैकी विनोद जयसिंग माळी, रामदास वामन गोपाळ, निकेत कडू गोपाळ आणि कडू वामन गोपाळ यांना अटक केली असून शिंदूबाई कडू गोपाळ आणि सचिन बोरसे हे फरार आहेत. न्यायालयाने अटकेत असलेल्या आरोपींना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास जामनेर पोलीस ठाण्याचे उपपोलीस निरीक्षक किशोर पाटील हे करीत आहे. जामनेर शहरात या प्रकरणावरून मोठी चर्चा सुरू असून पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. घटना नेमकी कशामुळे घडली हे आपण अगोदर जाणून घेऊ. मिळालेल्या माहितीनुसार घडलेल्या घटनेच्या काही तासापूर्वी नवलसिंग पाटील हे आरोपी कडू गोपाळ यांच्या घरी जाऊन महिलांना मारहाण केली, यामुळे हे प्रकरण घडल्याची माहिती आरोपी यांनी दिली. या संपूर्ण घटनेनंतर जामनेरमध्ये पोलीस प्रशासनाची कार्यपद्धती, पीडितेचे वय स्पष्ट नसताना पोस्को लागू केल्याचा निर्णय आणि तात्काळ गुन्हा दाखल करण्याची घाई यावर नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. पोलिसांनी केलेल्या तपासातील त्रुटीवर न्यायालयाने स्पष्टपणे नाराजी व्यक्त केल्याचे समजते. MJ news आपल्या शहरातील सत्य आणि पारदर्शक बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. अधिक अपडेटसाठी MJ news YouTube आणि सोशल मीडियावर फॉलो करा, लाईक करा, कॉमेंट करा.
काल काय प्रकार घडला त्या संदर्भात?
हां.
बोला. तो कलाकार आहे तुमचा, सोपा नाही तो माणूस. सांगा घ्या.
सर, काल जामनेर पोलीस स्टेशनसमोर एक घटना घडली, त्यानिमित्त त्याविषयी जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. नेमका काय प्रकार आहे, कोणता गुन्हा दाखल झाला?
काल नवलसिंग भरतसिंग पाटील, राहणार आमखेडा यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नंबर 200/25 BNS कायदा 54, 78, 179 कंसात 2, 191 2, 190, 115, 351 2, 352, 119 1 बाललैंगिक कायदा अपराध अधिनियम 111 कंसात 4, 12, 18 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये काल 4 आरोपी अटक करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये जी विक्टीम आहे, जी फिर्यादी आहे, जी महिला आहे, तर तिला यातील आरोपींनी त्रास दिला. दहीकांद्याची मंडळी जमा करून यातील फिर्यादीला मारहाण केली. याच्यावरून आपण याच्यात 4 आरोपी काल अटक करण्यात आलेले आहे आणि त्यांची 2 दिवस पोलीस कस्टडी घेण्यात आली आहे. पुढील तपास आमच्या पोलीस स्टेशनचे PSI Kishore Patil हे करीत आहेत.
विषय असा आहे सर, कालपर्यंत म्हणजे सकाळपर्यंत असं माहिती होतं की पोस्को अंतर्गत देखील गुन्हा दाखल आहे आणि आज असं माहिती मिळते संध्याकाळी की तो अबॉर्ट करण्यात आलेला आहे व नेमका
एकदम बरोबर आहे तुमची बातमी. त्याच्यामध्ये असं झालं का जी विक्टीम याच्यातली, तिचं वय फिर्यादीला एक्झॅक्ट माहीत नव्हतं, त्याच्यामुळे पोस्को कलम लावला होता. परंतु आज तिचे शाळेचे डॉक्युमेंट प्राप्त झाल्याने, ती 18 वर्षाच्या वर असल्याने पोस्को कलम हे आपण कोर्टाला पत्र देऊन रद्द करण्यात आलेले आहे.
सर, फिर्यादीची ज्यावेळेस वाद चालू असताना आरोपींकडनं त्यांचं काही सोन्याचे हातातले ब्रेसलेट आणि चैन गेली, हा सुद्धा प्रकार त्यामध्ये झालेला आहे.
हां, त्यांनी फिर्यादी दिलेलं आहे का माझं ब्रेसलेट आणि ते असं तिथं हिसकावल्या गेले वगैरे, त्याच्यावरून ते पण कलम आपण त्याच्यात लावलेलं आहे. त्याच्या आधारेच आपण 2 दिवस पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याचा तपास करीत आहोत.
सर, आज काही आरोपी आपल्या ताब्यात होते, त्यांना कोर्टात हजर करण्यात आलेलं होतं, तर कोर्टाने यावरती काय सध्या निर्णय दिलेला आहे?
आरोपींनी आपण 5 दिवस PCR मागितला होता, कोर्टाने 2 दिवस PCR दिलेला आहे. त्या अनुषंगाने पुढील तपास चालू आहे.
एकूण 6 आरोपी आहे, 2 आरोपी फरार दाखवले जाते. नेमके कोणते आरोपी फरार आहेत?
एक त्याच्यात एक महिला आहे आणि त्याच्यात एक बोरसे नावाचा आरोपी, सचिन बोरसे, पूर्ण नाव माहीत नाही, हे 2 आरोपी फरार आहे त्याच्यामध्ये.